कुकडी प्रकल्पातून डिंभा धरणामधून घोड शाखेला आज सकाळी 7 वाजता 100 क्युसेक्स वेगाने पाणी सोडलेलं आहे. हे पाणी या चारीला, कालव्याला सोडलं जावं म्हणून भीमाशंकरचे माजी अध्यक्ष, विद्यमान संचालक देवदत्त निकम, जुन्नर तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख माऊली खंडागळे ह्या मंडळींनी 2 दिवसापूर्वी या ठिकाणी आंदोलन केलं होतं. जर या कालव्याला पाणी सोडलं नाही तर याचं कुलूप तोडू अशा प्रकारचा इशारा दिला होता. परंतु कालवा सल्लागार समितीची बैठक झाल्याशिवाय आम्ही पाणी सोडू शकत नाही अशी भूमिका जलसंपदा विभागाची होती. 5 तारखेला बैठक झाली. त्या बैठकीमध्ये या कालव्याला पाणी सोडण्याचं ठरलेलं आहे. आता घोड शाखेला पाणी सोडलेलं आहे. 100 क्युसेक्स वेगाने पाणी सोडलेलं आहे. 18 दिवसाचं हे आवर्तन असणार आहे. जे थोरंदाळे, लौकी, नागापूर, वळती, रांजणी, मांजरवाडी या गावच्या परिसरातील शेतकऱ्यांना हे पिण्यासाठी पाणी सोडलेलं आहे. आता ह्या पाण्याचा उपयोग शेतकरी पिण्यासाठीच करतील असं नाही. शेतामध्ये जी पिकं आहेत ती पिकं अक्षरशः वाळलेली आहेत, करपून गेलेली आहेत. आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील यांनी देखील एप्रिल महिन्यामध्ये जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे यांनाही पत्र दिलेलं होतं की ह्या सगळ्या चाऱ्यांना पाणी सोडलं जावं. 5 तारखेला मीटिंग झाल्यानंतर 6 तारखेला पाणी सुटेल अशा प्रकारची अपेक्षा होती, परंतु असो, 7 तारखेला आता पाणी सुटलेलं आहे. तब्बल 18 दिवसांचं हे आवर्तन असणार आहे. शेतकरी बांधव या परिसरातील खूप अडचणीमध्ये आलेले आहेत. त्यांची पिकं अक्षरशः होरपळून गेलेली आहेत. पाळीव जनावरांना सुद्धा प्यायला पाणी नाही. लोक टँकरनी पाणी आणतात. ऊस करपलेले आहेत. ऊस लोकांनी चाऱ्याला दिलेले आहेत. देवदत्त निकम, माऊली खंडागळे आणि या तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील, तुम्हा मंडळींनी जे जे काही प्रयत्न केले शेतकऱ्यांसाठी, तुम्हाला मनापासून धन्यवाद. आता आपण पाहतोय 100 क्युसेक्स वेगाने या चारीला म्हणजे कालव्याला पाणी सुरू झालेलं आहे. निश्चितच बळीराजा या संदर्भामध्ये समाधान व्यक्त करेल. या चारीच्या आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्यांच्या प्रतिक्रिया नेमकं काय आहेत हेही आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. पण एक निश्चित आहे, आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील, भीमाशंकर कारखान्याचे माजी अध्यक्ष विद्यमान संचालक देवदत्त निकम, जुन्नर तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख माऊली खंडागळे आणि या सगळ्या मंडळींनी जे आंदोलन केलं होतं, आपण असं गृहीत धरूया, या सगळ्या मंडळींच्या प्रयत्नामुळं आज ह्या घोड शाखेला पाणी सुटले. ज्या ज्या मंडळींनी प्रयत्न केले त्या त्या मंडळींना शेतकरी बांधवांच्या वतीनं मनापासून धन्यवाद. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Kalamb.